पुण्यातील एकता नगर आणि सिंहगड रोड भागात पाणी शिरलंय. एकता नगरमध्ये सोसायट्या आणि घरांमध्ये पाणीच पाणी असल्याचं पाहायला मिळतंय, तर सिंहगड रोड परिसरात गुडघाभर पाणी साचल्याचं दृश्य हे सध्या पुण्यात पाहायला मिळतंय. खडकवासल्यातून 35,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे, तर मुळामुठा नदीकाठच्या वस्त्यांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. पुण्यातील ही दृश्य आपण पाहतोय. खरं तर गुडघ्या इतकं पाणी हे पुण्यातल्या सिंहगड रोड परिसरात पाहायला मिळतंय, तर एकता नगर परिसरामध्ये घरांमध्ये, सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. हे दृश्य आपण एकता नगरची पाहतोय. एकता नगरमधली ही दृश्य ज्यामध्ये नागरिकांना घराबाहेर पडणं सुद्धा कठीण झालंय. घराबाहेर पडताना सुद्धा त्यांना आधार घ्यावा लागतोय. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या पुण्यातून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचे अपडेट त्यांच्याकडून घेऊया. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय एकता नगर असेल, सिंहगड रोड असेल, पुण्यामध्ये पाणी पुन्हा एकदा शिरताना पाहायला मिळतंय. एक दिवस होता 25 तारखेचा आणि त्यानंतर आजचा दिवस, काय नेमकी परिस्थिती आहे?
मी आता सिंहगड रोडवर उभा आहे आणि सिंहगड रोडवरच्या वेगवेगळ्या चौकांमधली अशीच परिस्थिती आहे. सध्या ही जी परिस्थिती आपण पाहतोय, वेगवेगळ्या चौकात ट्रॅफिक पोलीस वाहतूक नियमन करण्याचा प्रयत्न करतात, पण पाणी जे साचलंय त्यानं नागरिकांचा मोठा खोळंबा झालेला आहे. खरं म्हणजे जे नालेसफाई होणं महत्त्वाचं ठरतं ते काम झालेलं नाही आणि म्हणून अशा पद्धतीचं सगळं चित्र आपल्याला पुण्यातल्या सिंहगड रोडवरच्या वेगवेगळ्या चौकांमध्ये दिसतंय. पाणी साचलंय आणि मग त्यामुळे वाहतूक कोंडी जी आहे ती आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतं. खरं म्हणजे या सगळ्या पावसाचा परिणाम जो आहे तो आपल्याला वाहतूक कोंडी झाल्याच्या स्वरूपात, वाहतूक ठप्प झाल्याच्या स्वरूपात पाहायला मिळतोय. अशी पाठीमागे किमान 1 किलोमीटर पर्यंत वाहनांची रांग आहे, जिथे रस्ता वळवण्यात आलाय. कॅनल रोडनं लोकांना जाण्यासाठी सांगितलं जातंय, पण लोक मात्र काही ऐकायला तयार नाहीत आणि म्हणून मग अशी वाहतूक ठप्प झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. सिंहगड रोडच्या या सगळ्या परिसरात वेगवेगळ्या चौकांमध्ये असं पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे या पावसाचा फटका पुणेकरांना सहन करावा लागतो आहे. या अशा पाण्यातून लोक पहा म्हणजे धोका आहे, गाडी पडू शकते अशी परिस्थिती आहे, मात्र लोक काही ऐकायला तयार नाहीत. अशा पाण्यातूनही लोक आपला प्रवास जो आहे तो सुरू ठेवताना आपल्याला दिसतंय. खरं म्हणजे पाऊस एकीकडे सुरू आहे, दुसरीकडे चौका चौकांमध्ये पाणी साचतंय, वाहतूक कोंडी होतेय, खडकवासल्यातून विसर्ग सुरू आहे. हे पहा म्हणजे पोलिसांकडून वाहतूक वळवल्याचं सांगितलं जाताना लोक मात्र काय ऐकत नाहीत. लोकांना हे पोलीस सांगतायत की तुम्ही उजव्या बाजूने जा, पण लोक सरळ गाड्या पुढे नेतायत. पुढे देखील लोक असेच अडकू शकतात, पण लोकांना त्याची काही फिकीर दिसत नाहीये. या पाण्यातून लोक गाड्या चालवतात, मग त्या गाड्या बंद पडतात, पुन्हा लोकांनाच त्याचा त्रास होतो. आपण पाहतोय वेगवेगळ्या चौकात वाहतूक पोलीस असं वाहतूक नियमन करताना आपल्याला दिसतील खरं, पण लोक आणि हे पुणेकर काही ऐकताना या ठिकाणी दिसत नाहीत. आताही आपण या दृश्यांमध्ये जर पाहिलं तर वाहतूक वळवण्याचा या ठिकाणी पोलिसांचा जो सूचना आहेत त्या या ठिकाणी दिल्या जात आहेत, पण लोकांना सरळ मार्गाने पुढे आपापल्या इच्छित स्थळी जायचंय. पर्यायी मार्गाचा वापर करताना आणि दुरून जाण्याचा जो काही सूचना पोलिसांकडून दिल्या जात आहेत त्या काही हे नागरिक ऐकताना आपल्याला दिसत नाहीत. पाणी आहे आणि त्या पाण्यातून तशाच लोकांचा जो प्रवास आहे तो सुरू आहे. अगदी माझ्या या इकडच्या उजव्या बाजूला जर आपण परिस्थिती पाहिली तरी असंच पाणी रस्त्यांवर साचलंय आणि पुढे आपल्याला या साचलेल्या पाण्यातून लोक गाड्या घेऊन पुढे जाताना पाहायला मिळत आहेत. अशाच सिंहगड रोडवरच्या वेगवेगळ्या भागांमध्ये सारखीच परिस्थिती आहे. आपण पुढे या मार्गाने गेलो तर एकता नगरीचा भाग आपल्याला पाहायला मिळतो, संतोष हॉलचा चौक आहे आणि या सगळ्या भागात जिथे जिथे खोलगट असा भाग आहे तिथे असं अतिवृष्टी पुण्यात सुरू असल्यामुळे पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकता नगरीमध्ये तर लोकांच्या सोसायटीमध्ये पाणी शिरल्याचे पाहायला मिळतंय. अतिवृष्टी सुरू आहे आणि त्यामुळे हा सगळा परिणाम आपल्याला जाणवतोय.
देत आहे की नागरिकांनी पोलिसांच्या आवाहनाचं खरं तर पालन केलं पाहिजे. ते अगदी खरं आहे, नागरिकांनी पोलिसांच्या आवाहनाचं पालन केलंच पाहिजे. मात्र त्याचवेळी प्रश्न हा सुद्धा उद्भवतो, जसं तुम्ही म्हणालात नालेसफाईची कामं पूर्ण झालेली नाहीत, मग ती जबाबदारी कोणाची होती हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. पुण्यातली ही बातमी आपण पाहतोय. ज्ञानेश्वर, तुम्ही जी माहिती देताय ती पुन्हा एकदा तुमच्याकडून घेऊ, तुम्ही जोडलेलेच राहा. मात्र ही जी दृश्य आपण आत्ताच्या घडीला पाहतोय त्या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय की गाड्यांचे टायर हे अक्षरशः पाण्याखाली गेलेले आहेत.
पुण्यातल्या एकतानगरमध्ये पुराची स्थिती निर्माण होत असतानाच त्याची सगळी सुरक्षा आहे ती लष्कराकडून घेतली जाते. हे लष्कराचं एक जहाज आहे जे या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्याची सेटिंग करण्यात येते. रेस्क्यू कसं करायचं याचे सगळे जे प्रशिक्षण आहे ते हे सगळ्या जवानांना दिलेलं आहे आणि त्यानुसारच संपूर्ण खबरदारी जो आहे ती घेण्यात येते. रेड अलर्ट जो हवामान विभागाने दिलेला आहे त्या संदर्भातलाच ही सगळी जी उपाययोजना आहे ते करतायत. याची सगळी जी टीम आहे ती सुद्धा या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि याच बोटीमधून जर तशी काही परिस्थिती असली तर इथल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी हे सगळे जवान जे आहेत ते काम करणार आहेत आणि त्यांची टीम जी आहे ते सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. दोऱ्या बांधल्या जात आहेत, ते जे काही मोटर आहे ते मोटर लावलेली आहे आणि या एकीकडे या सगळ्या तयारी असताना दुसरीकडे अग्निशमकच्या ज्या बोटी आहेत त्या सुद्धा आहेत, आपत्ती व्यवस्थापनाच्या बोटी आहेत. मात्र लष्कराला पाचारण करण्यात आलेलं आहे आणि या पूर परिस्थितीवर कुठल्याही परिस्थितीत नियंत्रण मिळवण्याचा जो जिल्हा प्रशासनाचा निर्णय आहे तो राबवला जातोय आणि त्यासाठी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाहणी केली. त्यानंतर ही सगळी जी व्यवस्था आहे ती करण्यात आलेली आहे आणि एक टीम जी आहे ती लष्कराची पूर्णपणे या ठिकाणी दाखल झालेली असून या ठिकाणातल्या नागरिकांना अस्वस्थ केलं जात आहे की कुठलीही काळजी करू नका, तुमची संपूर्ण मदत जी आहे ते हे लष्कर, NDRFचे जवान, अग्निशमकचे जवान, महापालिकेचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी करण्यासाठी सज्ज असल्याचं या सगळ्या यंत्रणामधून दाखवण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न जे आहे ते प्रशासन करताना पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.
Ekta Nagar आहे, सिंहगड रोडचा काही परिसर आहे, विठ्ठल नगर आहे, निंबज नगर आहे, पाटील इस्टेट आहे, पुलाची वाडी आहे. त्याचबरोबर आता मुळशीमधून देखील पाणी सोडलं जात आहे. आता बंड गार्डनला जवळजवळ 65,000 पेक्षा जास्त क्युसेक्स आता विसर्ग चालू आहे. तर त्या नागरिकांना कृपया ज्या काय प्रशासनाच्या सूचना आहेत, खबरदारीचा उपाय म्हणून कुठल्याही प्रकारची जीवित आणि वित्त हानी होणार नाही या दृष्टिकोनातून त्यांनी स्थलांतर करावं. स्थलांतराकरता महापालिकेचा मदत कक्ष देखील त्या ठिकाणी आहे.
तर पुण्यात जिथे ही परिस्थिती निर्माण झाली आहे त्या एकता नगरमधून आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. बालाजी, आपण पाहतोय की पुन्हा एकदा एकता नगरमध्ये पाणी जे आहे ते साचण्यास सुरुवात झालेली आहे. अगदी सोसायट्यांमध्ये असेल, घरांमध्ये असेल, पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. काय नेमकं तिथल्या नागरिकांचं म्हणणं आहे, परिस्थिती पाहता काय वाटतंय? पाणी जे आहे आता म्हणजे विसर्ग सुद्धा वाढलेला आहे, मागच्या महिन्याच्या 25 तारखेची आठवण येईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली असं म्हणू शकतोय का?
नक्कीच मागच्या महिन्यातल्या 25 तारखेपेक्षा जास्त परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र यंत्रणा सज्ज असल्याने ती परिस्थिती इथल्या नागरिकांना जाणवत नसेल. आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागं हे अग्निशमक दलाचं जे बोट आहे ते मदतीसाठी आता रस्त्यावर उतरवलेलं आहे आणि हे सगळं रस्त्यावरचं जे पाणी आहे ते पाणी आहे. जवळपास गुडघाभर पाण्यातून नागरिक आता वाट करत जात आहेत. अग्निशमकचे जवान आहेत जे मदत करण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि लष्कराचं जे टीम आहे ते सुद्धा त्याच्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर ती सुद्धा सज्ज झालेली आहे आणि ते सगळे नागरिकांना मदत करण्यासाठी या सगळ्या रस्त्यावर उतरलेले आहेत. मात्र नागरिक बाहेर पडत नसल्याने थोडाशी अडचण निर्माण होते, मात्र आव्हान केलं जातंय. आणि आता पावसाचा जोर आहे तो वाढलेला आहे, शहरातला पावसाचा जोर विसर्ग वाढलेला आहे आणि 25 तारखेसारखी परिस्थिती आता मात्र या द्वारका सोसायटी असेल, साई सिद्धी सोसायटी असेल, या सगळ्या परिसरात आपल्याला पाहायला मिळते आहे. NDRFच्या जवान आणि लष्कराकडून दोऱ्या लावल्या जात आहेत, नागरिकांना मदत केली जाते, मिलिटरीकडून सुद्धा काम केलं जातंय आणि त्यामुळे ही सगळी जी परिस्थिती आहे ती नियंत्रणात आहे. मात्र ही परिस्थिती जर विसर्ग वाढला, घाटमाथ्यावरला पाऊस वाढला तर यापेक्षा भयंकर होणार आहे आणि याची सगळी जी व्यवस्था आहे ते आपल्याकडून जे मिलिटरीचे लोक आहेत ते करतात. आपण जर पाहिलं तर माझ्या पुढे एक वृद्ध व्यक्ती आलेले आहे आणि त्यांना मदत करून त्यांच्या घरी सोडण्याचं काम जे आहे ते मिलिटरीकडून करण्यात येते. हे असं सगळं मदत कार्य जे आहे ते सुरू आहे. मात्र हे मदत कार्य सुरू असताना नागरिकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे आणि त्याचीच सगळी अपेक्षा जी आहे ते हे सगळे करतायत आणि अतिशय भयंकर परिस्थिती निर्माण होऊ नये याची दक्षता जी आहे ते प्रशासन घेते. नागरिकांनी त्यांना साथ देणं गरजेचं आहे. अनेक नागरिक जे आहेत ते इमारतीमध्ये आहेत, बाहेर पडत नाहीत, वरच्या गच्चीतून पाहत आहेत. त्यामुळे नागरिकांना पुन्हा पुन्हा आपण सुद्धा आव्हान करू, प्रशासन आव्हान करते की बाहेर पडा, पाण्याची जर पातळी वाढली तर परत मदत कार्य करण्यासाठी तुमच्यापर्यंत येण्यासाठी वेळ लागणार आहे आणि परिस्थिती भयानक होण्याची सगळी शक्यता जी आहे ती आता निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विक्रांत.
अगदी खरं आहे बालाजी. खरं तर तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात, नागरिकांनी स्वतः सुद्धा दक्ष राहणं गरजेचं आहे आणि प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या सूचनांचं पालन करणं सुद्धा गरजेचं आहे. Pudhari न्यूजच्या माध्यमातून सुद्धा आपण तेच आवाहन करू की नागरिकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं. धन्यवाद, धन्यवाद तुम्ही आणि ज्ञानेश्वर दोघांनी पुण्यातील माहिती दिली त्याबद्दल.